चला रे, नवीन कामकाज चालू झालं आपलं.
काय केलंय?
काय केलंय एवढं मोठं तुम्हाला जेसीबी दिसना का? ती बघा आपल्या दारातच लावलंय, घर दाखवा.
हा योग्यता घर आहे. कितीला घेतला?
आता हे घेतलंय बघा, त्याची किंमत तुम्ही सांगा, मला काय किंमत सांगता याची.
हा चांगला आहे की का तुमचा पोकलेन? हा
आता नको का काय तर काय तर कामकाज कामकाज. आता दुकान झालं, आता हे चालू करायचं आहे.
पोकलेन भारी आहे की, बसा की मग, चालवा की आतमध्ये.
हा मी नाही त्याला माणसं लावायची बाबा, आपण कशाला चालवायचं?
मग कुठे गेली माणसं तुमची काम करणारी?
माणसं लावायचे ते कामाला कोण आहे का बघूया आपण.
होय बरोबर चालतं की.
हम्म, कॉन्टॅक्ट करू.
काय करायचं एवढ्या मोठ्या फळीनं?
भात
भात. <laughs>
तुमच्या कुकर मध्ये भात अडकलाय जणू, म्हणलं ह्यांना काढावं.
हा अडकलंय की, एवढ्या मोठ्या पोकलेनं भात निघतोय का?
मग मग आता नको आहे काढायला.
हा चला तुमच्या जेसीबीनं काम केलंय ते आता बघा काय काय काम केलंय माणसाने. चला तुमच्या जेसीबीनं
चला दाखवता, चला.
बघा कामगार केली ठेवून गेली त्या बघा ते. हा चावी चावी ह्यांना म्हणलं तर चावी ठेवून जावा इथं, तर चावी घेऊन गेली त्या.
काय ठेवून हा हा आतमध्ये बसायला येणार ना काय.
मग काय तर बसला असता, सगळं लॉक करून गेली ती. काम करा तुमची.
हं, चला चला तुम्हाला दाखवतो का
उघडतंय का?
हे का उगा अपदाय लागले तर
पण त्यांना म्हणलं तर चावी ठेवून जावा इथं. हा
मी काय बरोबर माणसं कामाला ठेवून मामा कसं झालं.
बघ की एवढं मोठं खांदलं इथं दारासमोर, आणि कुठे गेली ती जेवायला? हा
हेच काम चालू आहे बघा त्या जेसीबीचं.
हा लय मोठा खडा खांदला तुमच्या मालक माणसाने.
अहो रात्री एक टमटम चाललं होतं खड्ड्यात सन्नाटच.
हा हा
आता म्हणल्या पुढं खड्डा आहे पुढं खड्डा आहे, तेव्हा माघारी वळला.
होय, त्याला मग जागा दिसत नाही मोठे टेंगळ केलेला.
अंधार होता, काय दिसलं नाही, अख्खं चाललं होतं सन्नाट. तिकडून का इकडून चाललं होतं, चाललं होतं.
हा या एवढा मोठा खडा खांदलाय बघा आता. इथं पोकल्यांच्या मालकाची गाडी आहे इकडे काळी. होय एवढी मोठी गाडी इथे लावली आहे.
हम्म.
ही सगळा रोड खांदलाय, तिथं पण खांदलाय आपलं दा.
तर आमचा जेसीबी कसा वाटला? म्हणजे आमचा म्हणजे सरकारचा आहे, ती आपलं खड्डा खांदायला आलाय आणि असलं पाईप टाकायला.
<laughs>
आता सगळीकडेच हे कामकाज चालू आहे.
हा ही सरकारी काम चालू आहे वाटते का नाही ग?
हम्म, म्हणून म्हणलं तुम्हाला दावावं, तुमच्याकडे पण आलंच असं बघू दे, कारण इथं सगळीकडे चालू आहे, अख्ख्या मोहोळमध्ये कामकाज चालू आहे असल्या पाईपाचं.
आलं असणार की शंभर टक्के. हा अकोल
तिकडं त्या त्या समोर पण चालू आहे बघा.
तो का तिकडं पण खांदले आमच्या दारात पण तिकडं. हे सगळं खांदा खांद केली, पायपा पायपा जोडाजोडी काम चालू आहे ती काय तिथं.
हम्म, आणि ही पण पाईप जोडायचं. इथं मोठी लाईन आहे वाटतं, मेन लाईन, आणि तिथं बारकी लाईन.
हा हा आता हे रस्ता फक्त तुला इथं जायला नाही, हे पण बंद होणार का नाही का? इकडं आणून जोडायचा आहे.
मग आता हे ह्याला जॉईंट करत नाही.
योग मॅनेजर येतो. ए बाबा कुठं ठेवलाय ती मालक?
ग ड्रायव्हर कुठं आहे तुझा?
ड्रायव्हर झोपलाय रात्रभर, त्यानं काम केलंय भरपूर. मेट्रोचं काम चालू आहे इकडं.
हा.
हे भुयारी मार्ग आहे मेट्रोचा.
भुयारी मार्ग आहे हा. हे आपलं चुकलं.
आणि ह्याच्यामध्ये सगळं डिटेल आहे.
आपण म्हणतोय पाईपच आहे काय की.
ह्याच्यामध्ये सगळे डिटेल आहे. मेट्रोचं भुयारी मार्ग आहे ते.
ह्यातनं जाणार आहे काळ्या पाईपातनं.
काळ्या पाईपातनं आतनं जाणार आहे.
म्हणजे दगड बिगडं काय लागणार नाही ते सविस्तर फास्टमध्ये.
सगळं हा. वरून रस्ता खराब होतोय, त्यामुळं आपल्याला भुयारी मार्ग पाहिजे.
ह्यातनं पाईपातनं
आत किती खराब होते आतला दिसून येत नाही, त्यामुळं
पाईपातनं.
पाईपातनं रस्ता आहे ते.
तर ही मॅनेजर आहे.
मी मॅनेजर आहे.
ती कामगार गेली जेवायला.
कामगार तिकडे जेवायला गेले, साडेपाच वाजलेत ना, मग भुका लागले त्यांना.
हा, भुका लागलेली. ह्या डायरीमध्ये सगळं लिहिलेलं आहे, काय काय लागतंय काय, टमाटी, वांगी, कोथिंबीर सगळं ज्याला सगळं काय लागतंय ती.
साडेपाचच्या बस. डायरी मध्ये सगळं लिहिलेलं आहे, काय आहे, काय नाही ते.
होय, मेट्रोचं काम चालू आहे.
आतमध्ये आता त्या खड्ड्यात अशोकाची झाडं लावायची.
आतमध्ये कडनं, मेट्रोच्या कडनं.
मेट्रोच्या कडनं.
भारी आहे, त्यामुळे मोठा खांदा आहे खडा.
हम्म.
चांगला आहे, चांगला आहे, एक नंबर. बेस्ट लागलो तुमच्या पोकलँडसाठी.
हा, धन्यवाद धन्यवाद. असाच सपोर्ट असू द्या.